नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुखवास कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर मुखवास बनवण्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम बडीशेप घेतलेले आहे. त्यानंतर शंभर ग्रॅम जवस घेतलेले आहेत, पंचवीस ग्रॅम ओवा घेतलेला आहे. ओवा थोडासा मी इथे कमी वापरलेला आहे. त्यानंतर इथे पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहेत आणि पन्नास ग्रॅम ओवा घेतलेला सॉरी जिरे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला बडीशेप मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे. आता ही बडीशेप आपल्याला मंद आचेवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर हे सर्व पदार्थ आपल्याला वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत मंद आचेवरती. कोणताही मुखवास असू देत, त्यातला सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बडीशेप असते. बडीशेप ही पाचक आहे, त्यामुळे अपचनाचे त्रास कमी होतात आणि यामध्ये भरपूर असे कॅल्शियमचे प्रमाण आहे. तर इथे माझी बडीशेप अशी मंद आचेवरती भाजून झालेली आहे. हिला आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बडीशेप इथे भाजून झालेली आहे. आता जवस भाजून घेऊयात. तर बडीशेप आपली भाजून झालेली आहे. आता जवस भाजूयात. तर जवस देखील आपल्याला मंद आचेवरती हलक्या अशा रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. जवस भाजल्यानंतर ते छान असे फुलल्या जातात. जवस फुलेपर्यंत ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. जवस हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. तर जवस हे पाचक आहेत. नियमित याचे जर सेवन केले तर हृदय देखील आपले निरोगी राहते आणि हाडे देखील आपले मजबूत होतात. तर इथे आपले जवस छान असे भाजले गेलेले आहेत. लक्षात घ्या, मंद आचेवरती आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे जवस आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर जवस आपले छान असे भाजले गेलेत, यांना प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता जिरे भाजून घेऊयात. तर जिऱ्यांमध्ये व्हिटॅमिन ईचं प्रमाण भरपूर प्रमाणात जास्त असतं आणि जिरे खाल्ल्यामुळे त्वचा देखील आपली नितळ बनते आणि पोटदुखीसारखे आजार देखील आपले बरे होतात. तर जिरे आपले इथे मस्त असे भाजून झालेले आहेत, यांना देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर आता तीळ भाजायला घेऊयात. तर तीळ हा खूप उष्ण पदार्थ आहे. तुम्ही जर हा पदार्थ उन्हाळ्यामध्ये बनवत असाल तर तिळाचं प्रमाण थोडंसं कमी करा. आणि तीळ भाजण्यासाठी खरं तर फार वेळ लागत नाही. आपल्याला हे अगदी मंद आचेवरती कलर बदलेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ इथे आपले छान असे भाजले गेलेले आहेत. यांना देखील प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर सर्वात शेवटी आपल्याला ओवा भाजून घ्यायचा आहे. ओवा देखील आपल्याला खूप फायदेशीर असतो आपल्या शरीरासाठी. तर हा ओवा देखील आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे ओवा ओव्याचे फायदे. ओवा खाल्ल्यामुळे आपल्या पोटाचे बरेचसे आजार कमी होतात. तर ओवा देखील इथे माझा मस्त असा भाजून झालेला आहे. याला देखील प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मी हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तर आता मीठ इथे पूर्णपणे विरघळलं गेलेलं आहे. तर तयार केलेलं मिश्रण आपण मुखवासामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे तयार केलेलं मिश्रण याच्यामध्ये टाकून आपण छान असं याला मिक्स करून घेणार आहोत. हे मिठाचं पाणी सर्व याला लागलं पाहिजे. तर छान असं याला मी इथे मिठाचं पाणी लावून घेतलेलं आहे. तर आता पुन्हा एकदा आपण याला एक चार ते पाच मिनिट कढईमध्ये टाकून भाजून घेणार आहोत. तर इथे एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि मुखवास आपला बनवून तयार झालेला आहे. याला आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे आता हा आपला मुखवास बनवून तयार झालेला आहे. तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये महिनाभर सुद्धा हा स्टोअर करून ठेवू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.